नमस्कार, मी पांडव सर. आज स्वाभिमानाचा पीळ या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. स्वाभिमान ही गोष्ट अशी आहे, मला जर असं वाटलं ती कुठं विकत घ्यावी तर ती विकतही घेता येत नाही. जर स्वाभिमान कोणाला विकावा वाटला तर तो विकता पण येत नाही. स्वाभिमान ही गोष्ट अशी आहे की कुणाला उसनी द्यावी म्हणलं तर देता येत नाही आणि कुणाकडून ती थोड्या वेळासाठी घ्यावी म्हणलं तर ती घेता पण येत नाही. स्वाभिमान आत्मसात करण्यासाठी प्रचंड हिंमत असावी लागते मित्रांनो, आणि स्वाभिमान हा रक्तात असावा लागतो. जर स्वाभिमान तुम्हाला तुमच्यामध्ये आत्मसात करायचा असेल तर आपल्यामध्ये ही जिगर असली पाहिजे, मी मेलो तरी चालेन पण मी थांबणार नाही. मी ध्येयसिद्ध पूर्ण केल्याशिवाय, मी ध्येय गाठल्याशिवाय मधी मी थांबणार नाही आणि जे मला प्राप्त करायचे ते मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्हालाही स्वाभिमान आपल्यामध्ये प्रकर्षाने उत्कटतेने निर्माण करायचा असेल तर तो अगोदर आपल्याला आपल्या रक्तामध्ये भिनवावा लागतो आणि मन नंतरच त्याचं आपल्याला प्रकटीकरण बघायला मिळतं. मित्रांनो, स्वाभिमानाचा पीळ काय असतो, स्वाभिमानातून काय निर्माण झालं, स्वाभिमानामधून राष्ट्र कशी निर्माण झाली, स्वाभिमानामधून देशाचा इतिहास कसा घडला, हे जर आपल्याला अगदी व्यवस्थित पद्धतीनं समजून घ्यायचं असेल तर थोडक्यात एक उदाहरण की कर्मवीर भाऊराव पाटील त्यांची एक तळमळ असायची की गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, ते स्वतःच्या पायावरती उभा राहिली पाहिजेत, म्हणून त्यांनी पै पै गोळा करून एक शाळा उभी केली आणि त्या शाळेला त्यांनी नाव मोठ्या स्वाभिमानाने दिलं, छत्रपती शिवाजी महाराज. असं नाव दिल्यानंतर ही माणसं, ही ध्येयवेडी माणसं, उठताना त्यांच्या डोक्यात तोच विषय, झोपताना त्यांच्या डोक्यात तोच विषय, आज बाजार दिवस आहे, मला गेलं पाहिजे, रुपया रुपया गोळा केला पाहिजे, माझी मुलं कुठंतरी त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येईल, आणि म्हणून ते बाजारच्या दिवशी एक एक रुपया गोळा करण्यासाठी बाजारात गेले. पण एवढ्यात त्या भागामधले प्रतिष्ठित व्यापारी त्यांच्यासमोर दत्त म्हणून उभा राहिले आणि त्यांनी विचारलं, अण्णा काय करताय?
त्यावेळेस अण्णांनी त्यांना उत्तर दिलंय की गोरगरिबांच्या मुलांसाठी शाळा उभी केली आणि त्यांना कुठंतरी खर्चासाठी रक्कम कमी पडू नये म्हणून मी एक एक रुपया मदतीचा गोळा करतोय. त्यांनी सांगितलं, अण्णा थांबवा, मी तुम्हाला मदत दाखल, मी तुम्हाला एक रा एक लाख रुपयाचा चेक मी तुम्हाला देतो. आणि तो त्यांनी अण्णांना दिलेला आहे, अण्णांनी तो स्वीकारलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं, अण्णा अजून जर तुम्हाला काही मदत लागली तर तसं मला तुम्ही सांगा, मी ताबडतोब चेक पाठवण्याची व्यवस्था मी करतो, परंतु अण्णा माझी एक छोटीशी अट आहे. अण्णांनी सांगितलं बोला. त्यावरती त्यांनी सांगितलं की जे या शाळेला तुम्ही नाव दिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज, हे नाव रद्द करा आणि माझ्या वडिलांचं नाव द्या. त्यावरती अण्णांनी ताबडतोब एक लाख रुपयाचा चेक त्या व्यापाऱ्याच्या तोंडावरती फेकला आणि अण्णांनी स्वाभिमानाचं उत्तर काय दिलंय, अरे वेळ पडली तर मी माझ्या जन्मदात्या बापाचं नाव बदलेन, पण मी छत्रपती शिवाजी राजांचं नाव मी कधीच बदलणार नाही. मित्रांनो, याचं नाव आहे स्वाभिमानाचा पीळ. आणि आत्ताच्या पिढीला आपल्याला हे शिकवणं गरजेचं आहे. आग्र्यामध्ये एकदा औरंगजेबाला भेटण्यासाठी शिवाजीराजे बालशंभूराजांना घेऊन जात आहेत आणि बालशंभूराजांना शिवाजीराजे जाताना म्हणतायत की राजे, तुम्हाला आत्तापर्यंत जिंकणं काय माहिती आहे, यश काय माहिती तुम्हाला, परंतु आत्ता मात्र तुम्ही की संघर्ष कशाला म्हणतात, गनिमी कावा कशाला म्हणतात हे शिका. हे शिकवण्यासाठी आम्ही तुम्हाला एवढी घोडदौड केलेली आहे. हे गेले औरंगजेबाच्या दरबारात गेले आणि मुद्दाम शिवाजीराजांचा आणि बालशंभूराजांचा अपमान करण्यासाठी सूड भावनेनं की या खानाने बालशंभूराजांना एक प्रचंड ताकदीचा एक हत्तीच बक्षीस दिला. आणि तो हत्ती बक्षीस दिल्यानंतर दिलेर खान बोलता झाला, शंभूराजे आप इतने छोटे हैं और हाथी इतना बड़ा है, वो तो बड़ा जानवर है, आप महाराष्ट्र में कैसे ले जाएंगे? त्यावेळेस शंभूराजांनी दिलेर खानाच्या डोळ्यामध्ये निरखून पाहिलंय आणि करारी नजरेने त्याला उत्तर दिलेलं आहे, दिलेर खान की ये तो हत्ती है, बड़ा जानवर है, बैठ के जाएंगे, नहीं आया तो खींच के ले जाएंगे. आणि त्याच्यावरती शंभूराजे बोलतायत, ये तो ठीक है, हमारे अब्बा जान ने आपको तेईस किले दिए हैं और ये किले महाराष्ट्र में है, आप आगरा तक कैसे ले जाएंगे?
अक्षरशः या छोट्या राजांच्या डोळ्यामधला करारी स्वाभिमान या दिलेर खानाने बघितला आणि चक्क दोन पावलं मागं सरला आणि त्याची बोबडी वळाली. मित्रांनो, याचं नाव आहे स्वाभिमानाचा पीळ. आणि जर आपल्याला भावी पिढी सक्षम बनवायची असेल तर यांच्यामध्ये आपल्याला कुठंतरी स्वाभिमानाचा पीळ निर्माण करावा लागेल. आणि ही स्वाभिमानाचा पीळ निर्माण करण्यासाठी आपल्याला एक गोष्ट सगळ्यांना करावी लागणार आहे, शिवचरित्राची पारायण आपल्याला घराघरामध्ये करावी लागतील अशी मला आशा वाटते. मित्रांनो, <clears throat> हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापुढं मांडलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण नंतर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.